भर दिवसा घरफोडी करणारी आंतरराज्य टोळी जेरबंद करून शहाऐंशी लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. भर दिवसा ग्रामीण भागातील बंद असलेल्या घरांना टार्गेट करून घरफोडी प्रकरणी विक्रम कित्तूरकर राहणार हलशी बेळगाव आणि महादेव नारायण धामणीकर राहणार हलशी तालुका खानापूर जिल्हा बेळगाव या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील एकूण तेरा घरफोडी आणि एक मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणून सोन्या चांदीच्या दागिन्यासह शहाऐंशी लाख सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील घरफोडीसारख्या घटना उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी वेगवेगळी पथके तयार करून गुन्ह्यांच्या पद्धतीची माहिती घेऊन ग्रामीण भागातील बंद असलेल्या घरातील चोरीच्या प्रकरणात होत असलेली वाढ याचा एकत्रितपणे तपास सुरू केला असता कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेला गुन्हा हा बेळगाव येथील हालशी गावातील विक्रम कित्तूरकर यांनी आपल्या साथीदाराच्या मदतीने केल्याची माहिती सदर आरोपी हा चोरीतील दागिने विकण्यासाठी मुरगुड ते सिद्धनेर्ली रोडवर असलेल्या रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयाजवळ येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरातील सापळा रचून एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी विक्रम उर्फ राजू बाळू कित्तूरकर वय एकतीस राहणार इंदिरानगर हालशी बेळगाव याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने महादेव नारायण धामणीकर या साथीदाराच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. या दोघांकडे एकत्रितपणे तपास केला असता महादेव धामणीकर हा सराईत पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या कर्नाटक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. हे दोघेजण कर्नाटकातून एस टीने बसने महाराष्ट्रात येऊन येथे मोटरसायकलची चोरी करून ग्रामीण भागातील बंद असलेल्या घरांची टेहाळणी करून त्या घरातील दागिन्यांची चोरी करून परत ते आपल्या गावी जात असत आणि चोरीतील दागिने दोघात वाटून घेत असत. या यातील आरोपी विक्रम कित्तूरकर यांनी चोरीतील दागिने बेळगाव येथील फेडरल बँकेत तर दुसरा आरोपी महादेव धामणीकर याने खानापूर बेळगाव येथे असलेल्या मुथूट फिन फिनकॉर्प येथे दागिने गहाणवत ठेवून मिळणारी रक्कम ही घेऊन हे दोघे गोवा येथे मौजमजा केल्याची माहिती पोलिसांना दिली. हे गहाणवत ठेवलेले दागिने जप्त करण्याची प्रक्रिया चालू असल्याचे यावेळी सांगितले. या दोघा आरोपींनी गेल्या दोन महिन्यापासून कोडोली ते एक, चंदगड येथे दोन, मुरगुड येथे दोन, गडहिंग्लज येथे दोन, भुदरगड आजरा व राधानगरी येथे एक आणि सांगली जिल्ह्यातील एक असे तेरा गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल असून बारा गुन्हे या पथकातील पोलिसांनी उघडकीस आणले आहेत. तसेच या प्रकरणात वापरलेली चोरीची मोटरसायकल खंडाळा सातारा येथे गुन्हा दाखल असून ती मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. या चोरीतील गुन्ह्यातील दागिन्यांची शंभर टक्के रिकव्हरी केली असून पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी या पथकाला पंचवीस हजार रुपये बक्षीस जाहीर केले असून भविष्यात अशीच कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. हे दोघे चोरटे चोरी करून चोरीतील दागिने बँकेत घाणवत ठेवण्याची शक्कल लढवत मिळणारी रक्कम घेऊन चैनी करत असत. या दोघांच्या शिवाय को आणि कोण सामील आहे का या दृष्टीने तपास चालू आहे. त्यांनी दागिने बँकेत गहाणवत देताना पुरावा म्हणून कोणती कागदपत्र सादर केली त्याचीही माहिती या दोघांच्याकडून घेत असल्याचे सांगितले. या पथकातील पोलिसांनी एक किलो पेक्षा जास्त सोन्याचे दागिने आणि एक किलोपेक्षा जास्त चांदीचे दागिने आणि इतर एका इतर असा एकूण शहाऐंशी लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटके, तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, जालिंदर जाधव आणि शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.